वर्षभर शालेय सर्व साहित्य एका छताखाली मिळणारं एकमेव दालन चलो नामदेव भवन, इचलकरंजी. शैक्षणिक साहित्य प्रदर्शन विक्री. सर्व नामांकित कंपन्यांच्या शैक्षणिक साहित्यावर पंचवीस ते साठ टक्के डिस्काउंट. वर्षभराचं शालेय साहित्य खरेदी करा व भरघोस सूट मिळवा. प्रदर्शन सव्वीस मे ते पंचवीस जून पर्यंत. पत्ता नामदेव भवन, कागवाडी मळा, इचलकरंजी. फोन नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याण्णव एकाहत्तर बहात्तर. या प्रदर्शनाला आजच भेट द्या. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात मुस्लिम बांधवांनी पवित्र बकरी ईद अर्थात ईद उल अजहा मोठ्या उत्साहात साजरी केली. स्टेशन रोडवरील ईदगाह मैदानात मोठ्या संख्येने समाज बांधव जमत सकाळी सामूहिक नमाज पठण केलं. देशातील एकता व अखंडता कायम राहून दुष्काळासह सर्व संकटे दूर होण्यासाठी दुवा करण्यात आली. नमाज पठणानंतर सर्वांनी एकमेकांना गळाभेट घेत ईदच्या भरभरून शुभेच्छा दिल्या. प्रशासनाच्या वतीने अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे, पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे, सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सॅम आठवले यांच्या नेतृत्वाखालील युवा महाराष्ट्र सेनेने मुस्लिम बांधवांसह नमाज पठणात सहभागी होत अनोख्या पद्धतीने शुभेच्छा दिल्या. ईद मुबारक शब्दातील प्रत्येक अक्षराचा शर्ट घालून कार्यकर्ते एका रेषेत उभे होते. त्यांनी मुस्लिम बांधवांची गळाभेट घेत शुभेच्छा दिल्या. या शुभेच्छा संदेश प्रसंगाने सर्व मुस्लिम बांधव भारावून गेले. समस्त मुस्लिम समाज ईदगाह मैदान येथे दरवर्षी बकरी ईद निमित्त सामूहिक नमाज पठण करतो. यंदा ईदगाहच्या मुख्य ओटा हा पूर्णपणे भरत बाहेरील रस्ते भरून गेले होते. समाज बांधवांनी पानकापड, प्लास्टिक चटईसह पावसाच्या धास्तीने छत्री, रेनकोट सोबत बाळगल्याचं दिसून आलं. यावेळी जवाहरनगर मस्जिदचे मुफ्ती युसुफ मोमीन यांनी बयान पठण तर नमाज व दुवा पठण चांदतारा मस्जिदचे हाफिज इम्रान मुल्ला यांनी केलं. हजरत सय्यद मक्तुमवली दर्गा ट्रस्ट व ईदगाह ट्रस्ट यांच्या वतीने नियोजन करण्यात आलं. अहमद मुजावर यांनी आभार मानले. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने आवश्यक ती खबरदारी घेत बंदोबस्त ठेवला होता. गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.